नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये स्वागत आहे. बातमी आहे लातूर येथील. लातूर लोकसभेचे उमेदवार ॲडव्होकेट प्रदीप चिंचोलीकर यांना मराठवाडा मुक्ती मोर्चा या पक्षाने पाठिंबा जाहीर केलेला आहे. यावेळी मराठवाडा मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष बाबा उगले यांनी त्यांना पाठिंब्याचं पत्र दिलं. यावेळी उस्मानाबाद लोकसभेचे उमेदवार ॲडव्होकेट विश्वजित शिंदे आणि इतर पदाधिकारी हजर होते. यावेळी ॲडव्होकेट चिंचोलीकर यांना जास्तीत जास्त मताने निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. अशाच नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मुक्ती मोर्चाचा प्राध्यापक बाबा उगले, संस्थापक अध्यक्ष मराठवाडा मुक्ती मोर्चा या पक्षाचा असून गेल्या 5 वर्षापासून आम्ही गाव, वाडी, वस्ती, तांड्यावर या पक्षाचे विचार घेऊन जात आहोत. गेल्या महिन्यामध्ये निवडणुका जाहीर झाल्या आणि आम्ही मराठवाड्यातल्या 8 मतदारसंघामध्ये 8ही उमेदवार उभे केले. त्यामध्ये परभणी, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, हिंगोली, नांदेड आणि औरंगाबाद अशा पद्धतीचे 8 मतदारसंघ बीडसहित आहेत. ह्या 8ही मतदारसंघामध्ये 8 समाजाचे लोक सोशल इंजिनिअरिंग निर्माण व्हावं ह्या उद्देशाने आम्ही स्थापन केलेले आहे. त्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये मातंग समाजाचा आम्ही उमेदवार उभा केलेला आहे. हे लातूर मतदारसंघ राखीव असल्यामुळं आम्ही ॲडव्होकेट प्रदीप चिंचोलकर यांना या ठिकाणी उभा केलेला आहे. त्यामध्ये शकिला पठाण म्हणून आहेत, त्या बीडमधून उभा आहे. त्यांच्या बंजारा समाजाचे आनंद जाधव म्हणून नांदेडला उभा आहे. मारवाडी समाजाची एक महिला सरिता अग्रवाल म्हणून हिंगोलीमध्ये आहे. 8ही मतदारसंघामध्ये सोशल इंजिनिअरिंग स्थापन करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. मग हे सगळं करीत असताना मराठवाडा मुक्ती मोर्चाची स्थापना का केली? महाराष्ट्रात एवढे पक्ष आहेत, तुमच्या देशामध्ये एवढे पक्ष असताना तुमच्या पक्षाची काय गरज आहे, असं अनेक लोकांना पडलेला हा प्रश्न आहे. परंतु मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की छोटं राज्य मोठा विकास. महाराष्ट्राची त्रिगटी योजना झाली पाहिजे, मराठवाडा, विदर्भ आणि उर्वरित महाराष्ट्र. यामध्ये शरद जोशींना सुद्धा गावगाव जाऊन सांगितलं की शेतकऱ्याची उन्नती करायची असेल तर त्यांचा वेळ आणि पैसा वाचला पाहिजे आणि त्यामुळं छोटे राज्य होणं गरजेचं आहे. ह्या दोन महापुरुषांचा आम्ही अभ्यास केला आणि मराठवाडा मुक्ती मोर्चा नावाचं व्यासपीठ आम्ही उभा केलं. आता छोटं राज्य तेलंगणा आता झालेलं आहे, तो सुद्धा मराठवाड्याचाच भाग आहे. मग मराठवाड्याचे दोन तुकडे होऊन मराठवाडा राज्य तेलंगणाच्या माध्यमातून होत असेल तर आमचं उर्वरित मराठवाडा राज्य का होऊ शकत नाही? तेलंगणा राज्य होऊन 10च वर्षे झालेत, पण तेलंगणाची आर्थिक परिस्थिती ही देशामध्ये नंबर 1वर आहे. त्यामध्ये झारखंड निर्माण झाला, त्यामध्ये तुमचा उत्तराखंड निर्माण झाला, त्यामध्ये आता लेह लडाख निर्माण केलेला आहे. हे छोटे राज्य झाले तेव्हापासून प्रचंड विवेक त्यांचा आर्थिक व्यवस्थित झालेला आहे आणि तिथली बेकारी बऱ्याच प्रमाणात दुरुस्त झालेली आहे. मग आता ह्या सगळ्या ह्या भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे की आम्ही छोट्या राज्याचे विचाराचे आहोत, छोटं राज्य आम्हीच केलेले आहे. पण आता गेल्या 10 वर्षापासून खंड पडलेला आहे ना, एकही राज्याची निर्मिती तुम्ही केलेली नाही. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून, ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही त्यांना आता झटका दाखवणार आहोत आणि त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं. आणि म्हणून मराठवाडा मुक्ती मोर्चाच्याच आमच्या उमेदवाराला आम्ही ह्या मतदारसंघामध्ये आम्ही आमचं विचार मांडणार आहोत आणि आमच्याच व्यासपीठावरून आमचे लोक सभागृहात जातील आणि तिथं ठराव घेऊन मराठवाडा राज्याची निर्मिती करतील असं मला ह्या सगळ्या याच्यावरून वाटतं. आणि आम्ही सगळे सुशिक्षित लोकं दिलेले आहेत, कोणी वकील आहे, कोणी प्राध्यापक आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी व्यापारी आहे. ह्या सगळ्या आठही मतदारसंघामध्ये समाजसेवकसुद्धा आमच्याकडे आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या विचाराचं व्यासपीठ तयार होऊन त्याचं ठरावात रूपांतर होईल. राज्यपाल आणि राष्ट्रपतीची सही झाली की राज्याची निर्मिती होईल असं मला या माध्यमातून वाटतं. आणि म्हणून मराठवाड्यामध्ये मराठवाडा मुक्ती मोर्चा या पक्षाच्या माध्यमातून आठही उमेदवार आम्ही उभा केलेले आहे. ते प्रचंड मताने निवडून येतील या पद्धतीनं आम्ही काम करणार आहोत आणि ते येतीलच अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सगळ्या लातूर मतदारसंघातल्या लोकांना मी विनंती करतो की आमचे ॲडव्होकेट प्रदीप चिंचोलकर हे अतिशय सुशिक्षित, सुस्वभावी, स्पष्ट वक्ते आणि अतिशय सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे. म्हणून सगळ्या लोकांना मी या तुमच्या माध्यमातून विनंती करेन की त्यांच्या तुतारी या चिन्हावर बटन दाबून त्यांना लोकसभेमध्ये प्रचंड मताने विजयी करताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.
आताच मला सरांनी मराठवाडा मुक्ती मोर्चाचे पाठिंब्याचं पत्र देऊन मला सहकार्य केले. पहिल्यांदा मी सरांचं खूप खूप मनपूर्वक धन्यवाद मानतो. हे निवडणूक लातूर लोकसभा हे निवडणूक लढवायचं एकच कारण आहे, आपला मराठवाडा एक स्वतंत्र झाला पाहिजे आणि छोटा राज्य मोठा विकास हे आपल्या पक्षाचं धोरण आहे. आजकाल गोव्यामध्ये फक्त 2 खासदार आहेत. गोव्यासारखं एखादी 2 खासदाराचं राज्य स्वतंत्र निर्माण होऊ शकतं. मेघालय छोटे छोटे 1 आणि 2 खासदाराचे सुद्धा राज्य होऊ शकतात. आपल्या मराठवाड्यामध्ये टोटल 8 खासदार आहेत आणि
46 आमदार.
46 आमदार आहेत. मग आपण का आपला स्वतःचा आपण विकास नाही करून नाही घ्यायचा? आपणच कुठवर दुसऱ्याच्या ह्याच्या हे करायचं? आपण दिल्लीवारी करायची, मुंबईवारी करायची, पश्चिम महाराष्ट्रांना आपल्यावर वर्चस्व गाजवायचं, विदर्भांना आपल्यावर वर्चस्व गाजवायचं. आपण कधी आपण मराठवाड्याने आपण कधी महाराष्ट्रावर आपल्या वर्चस्व गाजवायचं? आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आदरणीय विलासरावजी देशमुख गेले, गोपीनाथरावजी मुंडे साहेब गेले, प्रमोदजी महाजन साहेब गेले, जे दिग्गज मराठवाड्यामधून गेले तेव्हापासून आपल्या मराठवाड्याची एक कळाच वेगळी झालेली आहे. त्याच्यामुळं आपल्याला मराठवाड्यामधून एक नेते तयार होणं गरजेचं आहे आणि मराठवाड्याचा विकास करणं गरजेचं आहे. आजकाल प्रत्येक पक्षामध्ये जाती धर्माचं राजकारण करतात, परंतु आपला मराठवाडा मुक्ती मोर्चा हा फक्त आणि फक्त प्रत्येक माणसाचा, प्रत्येक शेतकऱ्यांचा, प्रत्येक विद्यार्थ्याचा, प्रत्येक नागरिकांचा विकासाचं धोरण आहे. म्हणून सर्वांनी मराठवाडा हा?
आणि ते धोरण आपल्याला स्वतंत्र झाल्याशिवाय मिळणार नाही.
हो. आपलं एकच धोरण आहे, आपलं अस्तित्व आपण स्वतः निर्माण करणे. कुठल्याही जाती धर्माचा झेंडा आपण हातामध्ये घ्यायचा नाही, आपला झेंडा आपणच तयार करायचा आणि कुठल्याही पक्षाच्या पाठीशी न राहता एक आपलं आगळं वेगळं अस्तित्व ह्या देशामध्ये दाखवूया मराठवाडा मुक्ती मोर्चामार्फत. आणि हे निवडणूक मराठवाडा मुक्ती मोर्चामार्फतच निवडून आणू आणि लातूरचा खासदार हा मराठवाडा मुक्ती मोर्चाचाच असणार हे आपण निश्चय करू.